देवळी तालुक्यातील घोडेगाव सोनोरा रस्त्यावर पुलाचे बांधकाम सुरू असून बांधकाम कालावधी पूर्ण झाला असूनही काम पूर्ण झाले नाही. काही दिवसातच पावसाळ्याला सुरुवात होणार असून पुलाचे बांधकाम पूर्ण झाले नसल्याने शेतकऱ्यांची शेकडो एकर शेती पाण्याखाली जाण्याची भीती आहे. यामुळे गावकरी आक्रमक झाले असून या पुलावर सरपंच, उपसरपंच व गावकऱ्यांनी निषेध आंदोलन केलेले आहे. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत घोडेगाव ते सोनोरा रस्त्यावर 74.77 लक्ष रुपये किमतीच्या पुलाचे बांधकाम 9 फेब्रुवारी 2022 पासून सुरू झाले असून जवळपास 15 महिन्याचा कालावधी होऊन सुद्धा पुलाचे बांधकाम अपूर्णच असल्याने या पुलाच्या बांधकामामुळे शेतकऱ्यांना शेती कशी करावी, तसेच पुलाजवळ पाणी तुंबल्याने शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी जाऊन शेकडो एकर शेतीचे मोठे नुकसान होणार आहे. तसेच या रस्त्यावरून शिक्षणासाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा या पुलामुळे जाता येत नसल्याने विद्यार्थ्यांचे सुद्धा मोठे शैक्षणिक नुकसान होणार आहे. त्यामुळे घोडेगाव कोरला येथील गावकरी संतप्त झाले असून त्यांनी थेट सार्वजनिक बांधकाम विभागाला आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. पावसाळ्या अगोदर काम पूर्ण न झाल्यास गावकऱ्यांच्या वतीने तीव्र आंदोलन करून तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयाला कुलूप लावण्याचा इशारा गावकऱ्यांनी यावेळी दिलेला आहे. सोनोरा ते घोडेगाव या रस्त्यावर असलेला पूल हा दोन गावांना जोडणारा असून या रस्त्यावरून तळणी, कांदेगाव, शेंद्री, सोनोरा व इतर गावातील नागरिक आवागमन करीत असतात. पुलाचे बांधकाम पूर्ण न झाल्याने शेतकरी, शेतमजूर तसेच विद्यार्थ्यांना सुद्धा मोठा त्रास या पुलामुळे सहन करावा लागत आहे. या पुलाचे बांधकाम Messrs Sarfan Buildcon private limited Wardha या कॉन्ट्रॅक्टरकडे असून कॉन्ट्रॅक्टरदार हा गावकऱ्यांना उडवाउडवीचे उत्तर देतो. पूल बांधकामाचा कालावधी संपूनही सार्वजनिक बांधकाम विभाग दुर्लक्ष करीत आहे असे गावकऱ्यांचे म्हणणे आहे.
गेल्या 3 ते 4 वर्षापासून हा कोयण्यावरून सोनोऱ्याला जाणारा रस्ता आहे. ह्या पुलाचे बांधकाम गेल्या 3 ते 4 वर्षापासून रखडले आहे. याचा त्रास येथील सामान्य जनता, शेतकरी, शाळेत जाणारे विद्यार्थी, शेतमजूर यांना होत आहे. शासनाने एक वर्षापासून ह्या पूल बांधायचं काम हाती घेतलं, पण अजूनही ते पूर्ण झालं नाही. याची व्हॅलिडिटी डेट गेली आहे आणि मागच्या वर्षी इथं ह्या पुलामुळे एवढ्या शेतकऱ्याचं नुकसान झालं का प्रत्येकाच्या वावरात पाणी गेलं, नुकसान झालं, पण त्याची शासनाकडून कोणती नुकसान भरपाई भेटली नाही. त्यामुळे गावातील शेतकरी, शेतमजूर अडचणीत आला आहे. माझी शासनाला विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर उद्यापासून ह्या पुलाचे काम चालू करायचे. आम्ही इथल्या ठेकेदाराला फोन लावला आहे, ज्यांनी हा पूल चालू केला त्याला, तर तो आम्हाला MSCBचे बहाणे सांगत आहे. आम्ही MSCBच्या साहेबाला फोन लावला तर ते म्हणे आम्ही आरवीला कंप्लेंट दिली आहे, पण ते योग्य प्रकारे उत्तर देऊन नाही राहिले. आमची ह्या निमित्तानं, या व्हिडिओच्या निमित्तानं विनंती आहे शासनाला की त्यांनी लवकरात लवकर या पुलामध्ये लक्ष देऊन काम पूर्ण करावे, अन्यथा घोडेगाव कोयना ग्रामपंचायतच्या माध्यमातून मोठं आंदोलन इथं उभं केलं जाईल, नाहीतर सार्वजनिक बांधकाम विभागाला आम्ही कुलूप लावल्याशिवाय राहणार नाही.
अश्विन शाह, Vidarbha news, Wardha.